चला,
बाराशे
बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे, बाराशे पाच, पंच्याण्णव, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये एक वार, चौदाशे रुपये दोन वार, चौदाशे रुपये तीन वार, साई समर्थ.
पंच्याण्णव
बाराशे पाच, दहा, पन्नास, बाराशे पन्नास, साठ, पंच्याण्णव, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, चौदाशे रुपये एक वार, चौ पन्नास, पंच्याहत्तर, अकराशे, अकराशे पाच, पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, बाराशे रुपये, बाराशे पाच, दहा, पंधरा, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, बाराशे पंच्याहत्तर एक वार, बाराशे पंच्याहत्तर दोन वार, बाराशे पंच्याहत्तर तीन वार, रवी ट्रेडर्स.
पन्नास पन्नास पंच्याण्णव.
अकराशे पाच, पंचवीस, पंच्याण्णव, बाराशे, बाराशे रुपये एक वार, बाराशे रुपये, बाराशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, पन्नास, बाराशे पन्नास एक वार, बाराशे पन्नास दोन वार, बाराशे पन्नास तीन वार, चिंतामणी. सवा जुनेद भाई, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये एक वार, दोनशे पाच, दोनशे पाच, दोनशे पाच, दोनशे पाच एक वार, दोनशे पाच दोन वार, दोनशे पाच तीन वार, जुनेद भाई.